जे लोक बसताना पाय हलवतात किंवा ज्या लोकांना बसल्यावर पाय हलवण्याची सवय असते ती लोक मानसिकदृष्ट्या कमजोर होतात. त्यामुळे जर तुम्हालाही अशी सवय असेल तर ती सवय तुम्ही सोडली पाहिजे. ज्या लोकांना त्यांचे आरोग्य नेहमी चांगले ठेवायचे असेल अशा लोकांनी नेहमीच आपल्या आहारात जास्तीत जास्त प्रमाणात फळांचे सेवन करावे. ज्यांना तोंडात वारंवार फोड येत असतील अशांनी शेळीच्या दुधाने गुळण्या कराव्या. यामुळे फोड येणे कायमचे बरे होते. ज्यांना दातांमध्ये कीड लागली असेल अशा लोकांनी काळ्या मिठाच्या पाण्याने गुळण्या कराव्या. दातांच्या आरोग्यासाठी पालकाचे सेवन आहारात जास्तीत जास्त करावे. जी लोक त्यांच्या नाश्त्यामध्ये दही खातात त्यांना गॅसची समस्या कधीही होत नाही. श्वासाची दुर्गंधी दूर करण्यासाठी ब्लॅकबेरीचे सेवन करा. यामुळे दाताच्या समस्या देखील दूर होतात. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांच्यासाठी दुधाची साय घेऊन त्यात थोडी खडीसाखर मिसळून खावी. यामुळे वजन वाढण्यास मदत होते. रसदार फळे खाल्ल्याने यकृत चांगले ठेवण्यास मदत होते. रात्री तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी वेलची चघळावी. यामुळे तोंडाची दुर्गंधी दूर होते. नाभीत तेल लावणे शरीरासाठी खूप चांगले आहे. यामुळे अनेक आजार दूर होतात व ज्यांना उलटीची समस्या होते ती समस्या देखील नाभीत तेल लावल्याने दूर होते. ज्या लोकांना प्रवासामध्ये उलटी होते किंवा प्रवासामध्ये ज्या लोकांचे पोट खराब होते अशा लोकांनी प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळावी. यामुळे पोट खराब होणे किंवा उलटी होण्याची समस्या दूर होते. दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी तीक्ष्ण आणि मेंदू मजबूत होतो. जर एखाद्याच्या छातीत खूप कफ जमा झाला असेल तर त्याने द्राक्षाचा रस प्यावा. यामुळे छातीतील कफ साफ होतो. जी लोक जास्त तळलेले पदार्थ खातात त्यांना लठ्ठपणा येतो व त्यांची साखरेची पातळी देखील वाढते. ज्यांना नेहमीच त्यांचे पोट स्वच्छ ठेवायचे असेल त्यांनी रोज एका पेरूचे सेवन करावे. रात्री झोपण्यापूर्वी जास्त पाणी कधीही पिऊ नये. यामुळे सांधेदुखी होऊ शकते. ज्यांच्या मानेवर खूप काळेपणा आहे अशांनी काळेपणा दूर करण्यासाठी लिंबू आणि मुळ्याचा रस मिसळून मानेवर लावावा. ज्या महिलांना पातळ ओठ जाड करायचे असतील त्यांनी लवंग लोणीमध्ये मिसळून लावा. ज्या महिलांना त्यांचे डोळे अधिक आकर्षक आणि सुंदर बनवायचे असतील अशांनी नियमित सुरमा लावण्यास सुरुवात करावी. सुरमा लावल्याने डोळे बंद किंवा उघडणे असे सतत दोन मिनिटे करावे. यामुळे दृष्टी सुधारते.
तुटलेल्या कंगव्याने कधीही केस विंचरू नये, यामुळे केस गळतीची समस्या होऊ शकते. ज्यांचे दात थोडे वाकडे असतील त्यांनी नियमित बडीशेपचे सेवन करावे. गरम मिरचीचे मसाले खाणे टाळावे, यामुळे मूळव्याधीची समस्या होऊ शकते. ज्या महिलांच्या आयब्रोचे केस खूप पातळ आहे अशा महिलांनी रात्री झोपताना आयब्रोला हलक्या हाताने मसाज करा, त्यामुळे आयब्रोचे केस जाड होतील. भोपळ्याचा रस केसांना लावल्याने केसांचे गळणे थांबते व केस अधिक दाट आणि मजबूत होऊ लागतात. सकाळी नाश्त्यात कधीही आंबट पदार्थ खाऊ नका, यामुळे अनेक आजार उद्भवतात. चेहरा धुताना कधीही खूप थंड किंवा खूप गरम पाण्याचा वापर करू नका. ज्यांना दात मजबूत करायचे असतील अशा लोकांनी लिंबाचा रस दातांवर चोळावा. गुलाबाच्या पाकळ्या चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतात. दोन ते तीन बदाम सकाळी खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. ज्या लोकांना थायरॉइडची समस्या असेल अशांनी दररोज रात्री एक ग्लास पाण्यात एक चमचा सुकी कोथिंबीर भिजत ठेवा आणि सकाळी गाळून रिकाम्या पोटी याचे सेवन करा. असे केल्याने थायरॉइडमध्ये आराम मिळतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.